नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज खूप महत्त्वाचा विषय आहे, जेणेकरून आपण दररोज वेगळ्या वेगळ्या काहीतरी तुमच्यासाठी मी नवनवीन आणण्याचा नेहमी प्रयत्न करत असते आणि असंच आपल्याला आज पाहायचं आहे. तर हातावरचे आपल्याला I button कसे म्हणजे हुकं लावण्यासाठी आईचे घरं जे असतात ती कसे बनवायचे आहेत. नेहमी तर आपण मिशनवर बनवतच असतात हुकांची घरे, पण आज पाहायचं आहे आपल्याला वरलॉकचे असतात ते, तर ते कसे बनवायचे आहेत. अगदी सोप्या टिप्स देणार आहेत तुम्हाला, त्या टिप्स तुम्ही फॉलो करायच्या आहेत आणि त्याच पद्धतीने तुम्हीही तुमच्या ब्लाऊजला किंवा तुमच्या पशी कस्टमर येत असतील तर कस्टमरच्या ब्लाऊजला पण तुम्ही त्या पद्धतीने बनवून घेऊ शकता. सोप्यात सोपी पद्धत तुम्हाला सांगण्याचा मी प्रत्येक वेळेस प्रयत्न करत असते. तर काल पण तुम्हाला मी असंच आयडिया दिलेली होती की परकर जी पेटीकोट आहे किंवा परकर आहे त्याची उंची कमी कशी करायची, जास्त कशी करायची, असे छोटे छोटे जे काही गोष्टी आहेत, प्रश्न आहेत तुमचे ब्लाऊजबद्दलचे असतील किंवा कुठलेही असतील, तर ते मी आजपर्यंत व्हिडिओ मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. तर आज पाहायचं आहे आपल्याला वरलॉक कसे करायचे आहेत, अगदी कमी वेळेत आणि परफेक्ट कसे करायचे आहेत ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, समजून घ्या आणि स्किप करू नका कुठेच, कारण तुम्ही व्यवस्थित जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला अगदी सहजपणे कोणतीही गोष्ट तुम्हाला येऊ शकते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला, मी इथे हा ब्लाऊज घेतलेला आहे, पण ह्या ब्लाऊजला मी काय केलेलं आहे तर याला मी घरही बनवलेले आहेत, घरही बनवलेले आहेत. सेफ्टीसाठी वरलॉकचे जर तुम्ही बनवले घर तर खूप छानमध्ये आहे, कारण इथे तुम्हाला हे ब्लाऊज फाटतं, ही पट्टी जी आहे ती म्हणजे उसवली जाते, तर हे जे काही प्रकार आहेत ते होत नसतात. वरचं जर तुम्ही आय बटनचं जर घर बनवलं तर ते होत नसतात. नेटचं ब्लाऊज असेल किंवा असं ब्लाऊजचे आता सारे भरपूर सारे व्हरायटी येतात, म्हणजे ब्लाऊजचे पीस जे आहेत त्याच्यामध्ये फसकणारे पीस पण येतात, तर त्या पीसांमध्ये तुम्ही अशा पद्धतीने वरलॉक बनवून घेऊ शकता. तर हे मी याला घरही बनवलेले आहेत, तरी पण मी तुम्हाला त्या घरांवर कशा पद्धतीने मी वरलॉक करणार आहे ते तुम्हाला इथे दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हालाही ती आयडिया आली पाहिजे त्यासाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. आता इथे पहा, हे इथं मी घरं बनवलेले आहेत याला, तर आपल्याला हे घरं आहेत, पण या घरांहून तुम्हाला याच पद्धतीने तुम्हाला जर घरं बनवायची नसतील किंवा सेफ्टीसाठी तुम्हाला वरलॉक करायचे असतील तर त्यावेळेस आपण काय करतात, हे पहा, मी इथे 4 पदरी धागा घेतलेला आहे आणि इथे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे कडेला, आणि गाठ मारल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला, हे जे घर आहे पहिलं स्टार्टिंगचं जो घर आहे तुम्ही खालच्या साईडने बनवत असाल किंवा वरच्या साईडने, इथे आपल्याला खालच्या बाजूकडून सुई जी आहे ते अशा पद्धतीने वर घ्यायची आहे. वर घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला अगदी थोडंसं अंतर सोडून आपल्याला ही सुई जी आहे ती अशा पद्धतीने घुसून घ्यायची आहे. घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो धागा आहे तर तो आपल्याला याचे फास टाकून घ्यायचे आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला याला फास टाकून घ्यायचे आहेत. तर पूर्ण 10 वेळेस फास टाकून घ्यायचे आहेत. किती वेळेस घ्यायचे आहेत? 10 वेळेस. आता मी इथे दोनदा टाकलेला आहे, दोनदा टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे झालेलं आहे आपलं 3दा. त्यानंतर आपल्याला हे 4 वेळेस, त्यानंतर आपल्याला हे 5 वेळेस, त्यानंतर आपल्याला हे 6 वेळेस, त्यानंतर आपल्याला हे 7 वेळेस, 8 वेळेस, 9 वेळेस. आणि हे धागा कसा केलेला आहे, हा सरळ घेतलेला आहे, हा सरळ आलेला आहे. हे पहा, हे सरळ आहे. याला आपल्याला हा जो बोट आहे ती फक्त आपल्याला असं वळून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये या पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे. पाहू शकता इथे सुईला आपल्याला हे अशा पद्धतीने झालेलं आहे. आता हे झालेलं आहे तर आपल्याला अलगद सुई ही बाहेर काढून घ्यायची आहे या धाग्यांतून. हे पहा, आता ही सुई बाहेर निघालेली आहे आणि आपल्याला हे सुई बाहेर निघाल्याच्या नंतर काय करायचं आहे, हा जो धागा आहे तो आपल्याला इथे लॉक खालच्या साईडने काढून घ्यायचा आहे. हे पहा, तर अशा पद्धतीने आपलं हे वरलॉक झालेलं आहे. आणि आता आपण ही असाच ठेवायचा आहे धागा, खालच्या साईडने लॉक करायचा आहे. एक आपल्याला इथे फास द्यायचा आहे, म्हणजे आपला हा I button जे आहे ती म्हणजे आय केलेलं जी बाजू आहे ती निघली नाही पाहिजे त्यासाठी. आता तशीच प्रोसेस आपल्याला पुढचंही घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला हे पहा, आता सेम आपल्याला त्याच पद्धतीने आपल्याला यालाही 10 वेळेस तर हे झालेलं आहे 10 वेळेस. तशीच आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे. हे आपल्याला अलगदमध्ये असं बाहेर साईडला घ्यायचं आहे आणि आपल्याला इथे लॉक करायचं आहे. हे पहा, या पद्धतीने ही पण आपलं हे लॉक झालेलं आहे. तर असंच आपल्याला सेम दुसरी ही तीच प्रोसेस करायची आहे. आपल्याला पुढची जी काही प्रोसेस आहे सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे पण बनवून घ्यायचं आहे. तर हे पहा, अगदी सविस्तर तुम्हाला सावकाशमध्ये तुम्हाला माहिती देत आहे, पाहू शकता. या पद्धतीने आपला आता ही जर मी तुम्हाला इथे बटनही लावून दाखवते. हे पहा, अगदी सेफ्टीमध्ये आपले हे हे पहा, हे पहा, अक्षर एकदम सेफ्टीमध्ये आपले हुक हे लावून झालेले आहेत. तर तुम्हाला हे दोन्हीही यूज करू शकतात. तर अशाच पद्धतीने मी हे पूर्ण बनवून घेते. तर हे पहा, अशा पद्धतीने आपले हे I button झालेले आहेत. तर पाहू शकतात. तर खूप सोपी पद्धत आहे. तर या पद्धतीने तुम्ही वरलॉक जी आहे ती बनवून घेऊ शकतात. याला अशा पद्धतीने आपल्याला हे लावून टाकायचे आहेत, पाहू शकतात. तर इथं आपल्याला हे या पद्धतीने जर तुम्ही लॉक केले तर मी त्या दिवशी पण तुम्हाला हुक कशी लावायची आहे अगदी सोपी पद्धत सांगितलेली आहे. आणि ही आहे आपली वरलॉक बनवण्याची पद्धत. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्हीही तुमच्या ब्लाऊजला या पद्धतीने बनवून घेऊ शकतात. पाहू शकतात किती सुंदर अशी फिनिशिंग दिसते. ते या पद्धतीने तुम्हीही नक्की तुमच्या ब्लाऊजला एकदा तरी ट्राय करून पहा, म्हणजे तुम्हालाही आवडलं पाहिजे. तर ही आय बनवण्याची पद्धत तुम्हाला आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन येत असतं त्यासाठी. तर भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.